नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूज इंडियन टीव्ही न्यूज च्या मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायच्या काय विशेष घडामोडींवर शरद चंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मोफत टू व्हीलर पीयूसी शिबिर व नवसदस्य अभियान संपन्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या निमित्त मुरबाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुरबाड तहसील कार्यालय शेजारी अदिती पेट्रोल पंप एमआयसी मुरबाड येथे चला महाराष्ट्र प्रदूषण मुक्त करूया या माध्यमातून मोफत टू व्हीलर पीयूसी शुबीर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवसदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे जिल्हा उपाध्यक्ष अविनाशजी देशमुख मुरबाड शहराचे प्रथम नागरिक मुकेशजी विशे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसादजी पांढरे कल्याण तालुका अध्यक्ष जयराम मेयरजी बदलापूर शहर अध्यक्ष शैलेशजी वडनेरे अल्पसंख्याक सेलचे प्रदेश सरचिटणीस भाई खान विद्यार्थी विशालजी मात्रे उपाध्यक्ष देवेशजी देशमुख मुरबाड तालुका सिटूचे अध्यक्ष कामगार नेते दिलीपजी कराळे काँग्रेसचे तानाजी घागस सर शिवसेनेचे मुरबाड तालुका सचिव भाऊ यशवंतराव आदिवासी सेलचे जिल्हा कृष्णाजी वांगे संतोषजी ठाणगे ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब भालेराव मंगलजी डोंगरे प्रकाशजी जाधव भरतजी दळवी आशाताई माळी अरुणजी ठाकरे सुभाषजी जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचं आयोजन मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक वाघचवडे यांनी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते सल्लागार श्री गुरुजी बुधाजी खंडागळे मुरबाड तालुका कार्याध्यक्ष विलास भावार्थे निलेश शिंदे उपाध्यक्ष एकनाथ गुडे सरचिटणीस निवृत्ती केंभारी मुरबाड तालुका युवक कार्याध्यक्ष अभिजित शिंदे चिटणीस काशिनाथ माळी किसन गुडे मुरबाड शहर प्रभारी अध्यक्ष तेजस व्यापारी सरचिटणीस भाविक चन्ने उपाध्यक्ष संजीव चंदने मदन दुधाळे स्नेहल पाटील उमेश एनकर सेवा दल अध्यक्ष शिवाजी नवले युवक अध्यक्ष अभिषेक डोंकवाल शिवाजी धानके शंकर गायकर प्रवीण गायकवाड लव दुधाळे स्वप्नील मार्के ऋषिकेश हरणे आशिष वागचौरे खजिनदार हेमचंद्र चौधरी साईनाथ देशमुख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी पार पाडला कार्यक्रम प्रसंगी एक हजार 38 धारकांना लाभ देण्यात आला तसेच दोनशे तीस नागरिकांनी नवसदस्य नोंदणी करत आपला सहभाग नोंदवण्यात आला तसेच कार्यक्रम प्रसंगी मुरबाड तालुका आदिवासी सेलच्या तालुकाध्यक्षपदी काशीनाथ वाघ विद्यार्थी तालुका अध्यक्षपदी भूषण गायकवाड सल्लागारपदी किसन हिलम उत्तम आंबवणे यांची नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज आता काय सांगशील आज शरद पवार साहेब यांचा वाढदिवसानिमित्त तू जो हा उपक्रम राबवला आहे आणि मोठ्या संख्येने नागरिकांनी जर लाभ घेतलेला आहे तर काय बोलशील तू ह्या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून राष्ट्रवादी परिवाराच्या वतीने येथे मोफत पी यू सी एक हजार दहा गाड्यांचा मोफत पी यू सी शिबिराचं आयोजन करण्यात आले पूर्ण दिवसभराचा हा कार्यक्रम आहे आत्तापर्यंत या कार्यक्रमासाठी एक दुपारी बारा वाजलेले तरी दोनशे प्लस पी यू सी धारकांनी याचा लाभ घेतलेला आहे तसेच आम्ही संध्याकाळपर्यंत आजारच्या पुढे पी यू सी काढल्या जातील महाराष्ट्र प्रदूषणमुक्त व्हावं आणि प्रदूषणमुक्त होण्याची सुरुवात आपल्या मुरबाड तालुक्यातून एक आगळावेगळा उपक्रम आपल्या लोकनेत्यांच्या वाढदिवसानिमित्त करावा असा आमचा एक संकल्प सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आखलेला आणि त्याची सुरुवात आम्ही आज इथं पेट्रोल पंपाजवळ केलेली आहे तसेच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवीन सदस्य नोंदणी अभियानसुद्धा इथं सुरू केलेलं आहे नवीन सदस्य नोंदणी अभियान करत असताना त्याला एक नंबर दिलेला आहे ऑनलाईन सत्तर तीस बारा डबल झिरो बारा या नंबरवरती मिस कॉल द्यायचा आहे आणि तो कॉल दिल्यानंतर एक आपल्या लिंक येते लिंक आल्यानंतर तो लिंकमध्ये तो फॉर्म भरायचा आहे आपलं नाव पूर्ण पत्ता मोबाईल नंबर गावाचं नाव जिल्ह्याचं नाव असं पूर्ण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला एक फॉर्म सबमिट होतो तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे हो आपण ऑनलाईन सदस्य होतात तसं ऑफलाईन सदस्य इथंसुद्धा नोंदणी करण्यात आलेले आहे या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते मुख्य प्रवक्ते आदरणीय मयजी तपाशी साहेब ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष आदरणीय अविनाशजी देशमुख साहेब या मुरबाड नगरीचे प्रथम नागरी मुकेशजी विषेसाहेब तसेच मुरबाड पॉलिटिशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसादजी साहेब आमचे विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष विशालजी म्हात्रे उपाध्यक्ष देवेजी देशमुख तसेच कल्याण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ नेते साहेब यांनी उपस्थिती दाखवली तसेच सर्व इतर पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पूर्ण सकाळपासून या कार्यक्रमाचे नियोजन चार दिवसापासून केलेले जात केलेलं आहे तालुकाभरात फेसबुक व्हॉट्सअप सोशल मीडिया ट्विटर याच्या माध्यमातून तसेच बॅनरच्या माध्यमातून अतिशय एक शांत पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे कुठेही असा दुष वायपळ खर्च न करता चांगला समाज उपयोगी कार्यक्रम राबवला गेला पाहिजे जेणेकरून समाजासाठी याचं चांगलं योगदान मिळेल पुढील येणाऱ्या भविष्यालासुद्धा चांगल्या आपल्या मार्गदर्शन घडेल असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही इथं उपस्थित केला राबवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल आणि या मुरबाड तालुक्यातील सर्व पत्रकार या बांधवांनीसुद्धा आम्हाला इथे वेळोवेळी मार्गदर्शन केलेले शुभेच्छा दिले आपण आपणसुद्धा आपला अमूल्य वेळ देऊन कल्याणवरून आम्हाला मार्गदर्शन व शुभेच्छा या कार्यक्रमाची अपडेट घेण्यासाठी ते उपस्थित राहिल्यात त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो तसेच या देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहेब यांना उदंड आयुष्य लाभू दे या आम्ही सर्व मुर्भाडकाराच्या वतीने व ठाणे जिल्ह्याच्या वतीने मी प्रार्थना व्यक्त करतो व आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद काय सांगता काय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दीपक अशोक वागचवडे यांनी जो का पी कार्यक्रम राबवलेला आहे तरी आम्ही त्या पी सीच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व पी सीचे सर्व लोक त्याच्यामध्ये पी ओ सहभाग होऊन हा जो कार्यक्रम आयोजित केला का तू काय बोलणार आहे आमचे आदरणीय चंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही जी योजना त्यांनी राबवलेली आहे ती अत्यंत महत्वाची आणि आपलं गरजेची आहे आणि प्रदूषण मुक्त करण्यासारखी वस्तू आहे तर ही वस्तू त्यांनी जी राबवलेली आहे त्यांनी असं पुढं कार्यक्रम करत राहा आणि अशा आमच्या अपेक्षा आहे या होत्या इंडियन टी न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क झालाय असल्या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात